Hello everyone, Kitchen Court या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण इझी आणि टेस्टी असा रवा केक कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य ते मी सगळं वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे, म्हणजे प्रमाण अगदी व्यवस्थित तुमच्या लक्षात येईल. इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा कोणताही घेतला तरी चालेल, जाड बारीक कुठलाही चालेल. त्यानंतर अर्धी वाटी दही घेतलेला आहे. 2 चमचा मैदा घेतलेला आहे मी इथं. मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाच्या पिठाचाही यूज करू शकता. एक वाटी रव्यासाठी आपण इथे अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. 3 चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे मी, ही अगदी ऑप्शनल आहे. त्यानंतर अर्धी वाटी मी इथे तूप घेतलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तेलाचा वापर केला तरी चालेल, पण तेलापेक्षा तुपामुळे अगदी छान फ्लेवर येतो. आणि इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. आपल्याला नंतर अजून जास्ती दूध लागलं तर नंतर ते आपण टाकून घेणार आहोत. इथे मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये रवा, सगळे जे सुके जिन्नस आहेत ते आपण टाकून घ्यायचे अगोदर. रवा, साखर, मैदा आणि मिल्क पावडर हे सगळं एकत्र टाकून मी अगोदर त्याची बारीक पूड बनवून घेणार आहे. म्हणजे जी साखर आहे ती छान बारीक होईल. तुम्ही जर पिठी साखरचा यूज करत असाल तर लिक्विडच्या ज्या वस्तू आहेत म्हणजे आपलं दही, दूध आणि तूप तेही तुम्ही एकत्र टाकलं तरी चालेल, पण सगळं एकत्र टाकलं तर साखर बारीक होणार नाही. त्यामुळे आपण अगोदर जे सुके जिन्नस आहेत ते टाकून बारीक करून घेणार आहोत. इथे आपण पाहू शकतो साखर अगदी छान बारीक झालेली आहे. त्यानंतर मी त्यामध्ये अर्धी वाटी दही, अर्धी वाटी तूप आणि अर्धी वाटी जे दूध घेतलेलं आहे ते टाकून मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. इथे मी ज्यूसरचा वापर केलेला आहे, तुम्ही कोणतंही मिक्सरचं भांडं घेऊ शकता. इथे आपण कन्सिस्टन्सी पाहू शकतो, अतिशय थिक आहे. खूप जास्त बॅटर पातळ झालं तर केक व्हायला खूप जास्त वेळ लागतो, त्यामुळे बॅटर थोडंसं थिकच ठेवणार आहोत आपण. मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर मी एका भांड्यामध्ये काढून 10 मिनिटांसाठी हे बॅटर रेस्टवर ठेवणार आहे. एकदम साध्या पद्धतीने अतिशय टेस्टी असा या पद्धतीने आपला केक बनवून तयार होतो. इथे आपण बॅटर पाहू शकतो, मी 10 मिनिटांसाठी रेस्टवर ठेवलेलं होतं. हे बॅटर मी रेस्टवर ठेवलं तोपर्यंत मी कुकरच्या डब्याला सगळीकडून तूप लावून घेतलेलं आहे. इथे आपण कुकरमध्ये आणि कुकरच्याच डब्याचा यूज करून केक बनवणार आहोत. कुठलेही केक टिनचा वगैरे यूज केलेला नाही आहे. त्यानंतर आपण जे कुकरचं झाकण लावणार आहे त्याची मी शिट्टी काढून आणि रिंग काढून घेतलेली आहे. आपल्याला शिट्टी आणि रिंग दोन्ही काढूनच कुकर लावायचा आहे. त्यानंतर फ्लेवरसाठी त्यात मी 3-4 ड्रॉप व्हॅनिला एसेन्स टाकलेला आहे. बेकिंग सोडा इथे मी अर्धा चमचा घेतलेला आहे.
आणि पाव चमचा म्हणजे अर्धा, जेवढा बेकिंग सोडा त्याचा अर्धा आपला जो रेग्युलर घरात सोडा असतो, आपण जो भज्यामध्ये यूज करतो तो सोडा मी टाकून घेतलेला आहे. हे सगळं आपण छान मिक्स करून घेणार आहोत आणि थोडंसं चिमूटभर मीठही टाकून घेतलेलं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थाला मीठ टाकल्यानंतर त्याची चव अजून वाढते, त्यामुळे अगदी चिमूटभर इथे मी मिठाचा वापर केलेला आहे. हे सगळं बॅटर पुन्हा एकदा आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही ते सोडा टाकल्यानंतर बॅटरचा फ्लफीनेस जो आलेला आहे तो पाहू शकतो आपण. अतिशय छान असं फ्लफी दिसत आहे आपलं बॅटर. छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे कुठेही सोडा कमी जास्त होऊ नये, त्यामुळे अतिशय छान असं फेटून घेऊन मग आपण ते त्या डब्यामध्ये मी काढून घेत आहे. डब्यामध्ये बॅटर काढून घेतल्यानंतर थोडंसं टॅप करायचं आहे, म्हणजे त्यामध्ये जे एअर बबल आहेत ते निघून जातात. त्यावरती मी गार्निशिंगसाठी बदामाचे काप टाकून घेत आहे. हे पण ऑप्शनल आहे, जर आवडत असेल तर टाका. इथे आपली ही सगळी प्रोसेस होईपर्यंत मी कुकरमध्ये मीठ टाकून ते प्रीहीट करण्यासाठी ठेवलेलं होतं. पूर्ण कुकरमध्ये मीठ टाकल्यानंतर ते पूर्ण गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण त्याच्यामध्ये जो केकचं बॅटर टाकून घेतलेलं भांडं आहे ते ठेवून घेणार आहोत, म्हणजे अगदी छान केक फुलतो. इथे आपण पाहू शकतो आपला केक बनून तयार आहे. हा केक होण्यासाठी पूर्ण 40 मिनिट मला लागलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अतिशय छान कडा निसुटलेले आहेत आणि केक झाला की नाही हे पाहण्यासाठी मी त्यामध्ये चाकू घालून बघितला होता. चाकूला कुठेही अजिबात बॅटर चिकटलेलं नाही आहे, म्हणजे आपला केक पूर्णपणे छान बेक झालेला आहे. इथे मी अर्ध्या तासांसाठी केक थंड होण्यासाठी ठेवलेला होता आणि अर्ध्या तासानंतर मी पूर्ण साईडनी चाकू घालून कडा सोडून घेतलेल्या आहेत अगोदर आणि त्यानंतर हलक्या हाताने अगदी हलवून आपण केक काढून घेतलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता अतिशय सुंदर असा बॅक साईडनी आणि कडांनी अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे आणि अतिशय छान कुठेही कुकरच्या डब्याला वगैरे चिकटलेलं नाही आहे. खूप सुंदर दिसत आहे आणि तेवढाच टेस्टीही बनतो, त्यामुळे नक्की ट्राय करा या पद्धतीने केक. आणि फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट नक्की करा. ते आपण पाहू शकतो अतिशय छान मॉइस्ट होतो केक, अजिबात कोरडा वगैरे होत नाही, अतिशय सॉफ्ट फ्लफी आणि कोणाला कळणारही नाही की हा रव्यापासून बनलेला केक आहे. इथे आपण पाहू शकतो अतिशय सुंदर दिसत आहे. Thank you so much for watching.